shiv trekkers, गोष्ट एका प्रवासाची.
आता आपण गडाच्या तिसऱ्या दरवाजात, बरोबर ना? एक दुसरा दरवाजा सोडला, परवानगी दरवाजा. या दरवाजाचं नाव आहे पिराचा दरवाजा. काय आहे? पिराचा दरवाजा. गडावरती येत असताना आपण कुठल्या मार्गाने आलात? एकूण गडावरती येण्यासाठी तीन मार्ग आहेत. किती? तीन मार्ग आहेत. आपण ज्या मार्गाने आलात हा मार्ग राजमार्ग, दुसरा आहे साखरदंडाचा मार्ग आणि तिसरा आहे चोरदिंडीचा मार्ग. असे अनेक मार्ग आपल्याला या गडावरती पाहायला भेटतात. परंतु आपण पहिला दरवाजा पाहिला हा यादव कालखंड दिसला, दुसरा दरवाजा पाहिला वेगळ्या कालखंड बहमनी कालखंड. हा दरवाजा आपण निरीक्षण केला, एक मुस्लिम पद्धतीचा दिसतोय, बरोबर ना? पीर पद्धतीचा, म्हणजे याचं बांधकाम साधारणतः आदिलशाही या निजामशाही कालखंडातलं असावं, याच्या बांधकाम शैलीवरून आपल्याला पाहायला भेटतात. पहिला दरवाजा आपण पाहिला, त्या बाजूला दोन खोल्या होत्या, पाहिल्या? त्याला देवडी असे बोलतात. काय बोलतात? देवडी. देवडी कशासाठी? तर सैनिक पहारेकरी जर थकून बागून आला तर त्याला आरामासाठी या देवड्या काढलेल्या असायच्या. या दरवाजावरती आपल्याला खिळे दिसतात. या खिळ्यांचाही साधारणतः उपयोग हा पडदा लावण्यासाठी केला असायचा. या दरवाजाच्या पाठीमागे दोन प्लेयर गेलेले आहेत, जाताना आपण पाहणार आहोत. ते प्लेयरांचा उपयोगही तो पडदा लावण्यासाठी केला असायचा. पाठीमागे एक मशीन दिसते आपल्याला, मशीनच्या नंतरच्या कालखंडात आहे, परंतु बांधकाम करण्यासाठी जो माल तयार केला जायचा, आता आपण सिमेंट वगैरे वापरतो, पण पूर्वीच्या कालखंडामध्ये बांधकाम करण्यासाठी, गडकिल्ले बांधण्यासाठी चुना, गूळ, शिसं हे मिश्रण केलं जायचं. ते पूर्णपणे एका जात्याच्या सहाय्याने दळलं जायचं. जात जाताना आपल्याला काही स्ट्रक्चर, आता जसं आपण दरवाजावरती पाहतो प्राणी पक्षी वगैरे पाहतो, तशाच प्रकारे आपल्या जाताना लेफ्ट साईडला आपल्या त्या साईडला एक जात आहे, ते आपण पाहत जाणार आहोत. आणि नंतर पुढे गेल्यानंतर जो काय तिसरा मार्ग मी सांगितला, चोर दिंडीचा मार्ग, त्या ठिकाणी आपण त्या चोर दिंडीची जाऊन माहिती घेणार आहोत. ओके, धन्यवाद.
तर आता इथे आपल्याला काय आणलं माहिती आहे तुम्हाला? कशाला? चोर मार्ग आहे. तर बघा, बरेच लोक असे असतात की शिवनेरीला खूप वेळा येऊन गेलेत, पण गडाला तिसरी वाट आहे हे बऱ्याच लोकांना माहित नाही. तर ही बेसिकली तिसरी वाट आहे. आपण जो चाललोय तो राजमार्ग तुम्ही मागच्या दरवाजापाशी ऐकलंच. पलीकडे पूर्वेच्या बाजूने काही लेण्या आहेत, तिथनं कातळकोरीव पायऱ्या होतात. तिथे एक साखळदंडाचा मार्ग म्हणून मार्ग आहे. इंग्रजांनी 1818ला बरेचसे गडकिल्ले फोडले, त्यात त्या पायऱ्या फोडल्या गेल्या होत्या. त्यामुळे तिथं वरती चढण्यासाठी नंतर साखळी टाकली होती, त्यामुळे त्याला नाव पडून गेले साखळदंडाचा मार्ग. आज मी तिला तिथं रेलिंग लावलेला आहे, तर तो एक मार्ग आहे. आणि तिसरा मार्ग हा मार्ग. हा मार्ग म्हणजे काय, इथं खाली फक्त एक 6-7 पायऱ्या आहेत, तिथनं खाली जंगलातनं रस्ता आहे, म्हणजे थोडक्यात चोरवाट आहे. चोरवाट म्हणजे काय, जी सहसा कोणाला पटकन समजून येणार नाही अशा पद्धतीची ती दरवाजा असते. आता हे थोडंसं आजूबाजूचं रिनोव्हेशन असल्यामुळे ॲक्च्युली ती कशी असली पाहिजे आता इथं त्याचा अंदाज आपल्याला काही येत नाही, पण काही काही चोरदिंड्या अगदी आजही चांगल्या अवस्थेत काही किल्ल्यांवर आपल्याला पाहायला भेटतात. अगदी एखादा दोन दगड असे चिणून टाकले तर तिथं वाट आहे हे सुद्धा समजणार नाही, अशा इतपत चांगल्या चोरदिंड्या आजही आपल्याकडे काही किल्ल्यांवरती पाहायला भेटतात. अगदी आपल्या नारायणगडावरती पण आहे, नारायणगड जुन्नरमध्येच आहे. कल्याणच्या जवळ मलंगगड नावाचा किल्ला आहे, तिथेही मी चोरदिंडी पाहिली आहे. आपल्या राजगडला सुद्धा आहे. तर या चोरदिंड्यांचं महत्त्व काय त्याच्या बाबत तुम्हाला एक 2-3 उल्लेख किंवा गोष्टी आहेत ते तुम्हाला मी सांगतो. तर बघा, आणि ह्या चोरदिंडीतून आपल्याला महाराजांची दूरदृष्टी कळते. महाराजांची दूरदृष्टी मी का म्हणतोय, तर महाराजांचं एक देवगिरी किल्ला माहिती आहे सगळ्यांना? दौलताबाद माहिती का? दोन्ही एकच आहे, फक्त देवगिरी आपलं नाव आहे, जुनं नाव आहे. तर त्या देवगिरी किल्ल्याविषयी महाराजांचा एक उल्लेख आहे किंवा एक वाक्य आहे बखरीमध्ये की पृथ्वीवरील चखोटगड आहे. काय की पृथ्वीवरील चखोटगड आहे पण मनी एक एब धरून आहे. एब म्हणजे दोष, म्हणजे पृथ्वीवरचा सगळ्यात सुरक्षित दुर्ग आहे, चांगला दुर्ग आहे, पण त्याच्यामध्ये एक दोष आहे. तो दोष काय, त्या गडाला दुसरी वाट नाहीये. म्हणजे महाराजांनी कदाचित इतिहास वाचला असेल, महाराजांना माहिती असेल, ज्यावेळेस खिलजींनी आक्रमण केलं गडाला दरवाजा एकच होता. त्या रामदेवराया शेवटच्या यादवांचा जो सम्राट होता त्याला वाटलं असतं की बाबा चला आपण निसटून जाऊया, आपलं नंतर राज्य वाचू, आपण वाचलो तर राज्य वाचवता येईल, पण त्या गडाला दुसरी वाटच नाही. पर्यायानं ते साम्राज्य काय झालं, लयाला गेलं किंवा ते हरले बाबा. म्हणजे खिलजींनी त्याच्यावर आक्रमण केलं, तो जिंकला तिथे. जर गडाला दुसरी वाट असती तर काहीतरी मार्ग काढता आला असता, असं आपण एक जर तरला महत्व नसतं पण बाबा असता. तर महाराजांनी कधी तो इतिहास वाचला असेल, त्यामुळे महाराजांनी नंतर जे जे किल्ले जिंकून घेतले त्याला अनेक वाटा काढून घेतलं. वाटा म्हणजे काय, महाराजांचे तुम्ही जिथं जिथं महाराजांचं वास्तव्य होतं किंवा ज्या ज्या महाराजांचा इतिहास ज्या ज्या गडांच्या भोवती फिरतो तिथं जाऊन बघायला त्या गडाला किमान 2-3 दरवाजे असणार म्हणजे असणार. तुम्ही रायगड पहा, राजगड पहा, प्रतापगड पहा. <coughs> आता वाटांचं महत्व काय, तर आज्ञापत्र नावाचा एक ग्रंथ आहे, महाराजांनी ज्यांनी शेवटच्या काळात पाहिले तर महाराजांची राजनीती सांगणारा तो ग्रंथ आहे. त्याच्यामध्ये असं म्हटलंय की बाबा गडाला वरकर वाटा काढून ठेवाव्यात, तैशाची चोरदिंड्याही काढून ठेवाव्यात आणि गरज नसताना त्या काही अशा चिणून पण ठेवाव्यात. म्हणजे तुम्हाला सारांश सांगतोय, तर त्याचं महत्व काय ते बघा. म्हणजे महाराजांच्या नंतर त्याचा वापर कसा केला गेलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर छत्रपती कोण झालं, संभाजीराजे झाले. शंभूराजांनी 9 वर्ष अविरत झुंज करून आपलं स्वराज्य राखलं हे सगळ्यांना माहिती आहे, आणि औरंगजेबाने त्यांना हलाल करून मारलं. छत्रपती संभाजी महाराजांना हरवायला औरंगजेब महाराष्ट्रात आला होता. शंभूराजा असताना मराठ्यांना हरवता आले की त्याला? नाही. त्याच्यानंतर राजाराम महाराज गादीवर आले. राजाराम महाराज गादीवर आले ते रायगडावरती होते आणि त्याच काळात जुल्फिकार खानाचा वेढा रायगडाला पडला होता. त्या रायगडाला वाघ दरवाजा नावाचा एक दुसरा दरवाजा आहे. आता जुल्फिकार खानाचा वेढा पडलाय, स्वराज्याचा छत्रपती तिथे अडकलाय आणि त्यांना तिथून निसटायचं. वाघ दरवाजाने छत्रपती राजाराम महाराज तिथून निसटले, पुढे युद्ध करत करत जिंजीपर्यंत गेले, तिथून कारभार पाहू लागले. स्वराज्याचा छत्रपती निसटू शकला, स्वराज्याचा छत्रपती वाचला, त्यामुळे स्वराज्य वाचलं, तुमचं आमचं अस्तित्व राहिलं. आता छत्रपती वाचले, दूरदृष्टी कोणाची? छत्रपती शिवाजी महाराजांची. शिवाजी राजे असताना रायगडावर असा कधी प्रसंग आला नव्हता. शंभूराजे असताना रायगडावर असा कधी प्रसंग आला नव्हता.
पण राजाराम महाराज असताना आला, म्हणजे दूरदृष्टी किती आहे महाराजांची की बाबा पुढे भविष्यात असं काय होऊ शकतं, म्हणजे गडाला वाटा असल्या पाहिजे, म्हणजे तुमचं स्थापत्य कसं असलं पाहिजे, की तुमची राजनीती तुम्ही कशी आखली पाहिजे, तुमच्यावर कधी कुठलं संकट येईल आणि त्याच्यासाठी तुम्ही कसं तयार असलं पाहिजे, हे महाराजांनी त्या काळात त्यांनी विचार करून ठेवला. म्हणजे त्या माणसाची दूरदृष्टी किती असेल. बरं, त्याच्या पुढे जाऊन तुम्हाला गोष्ट सांगतो, महाराजांचं आयुष्य अल्पायुष्य ठरलं. राजाराम महाराजांचं 1700 मध्ये तुम्हाला वाटते मार्च का फेब्रुवारीमध्ये गेले, सिंहगडावर गेले. त्याच्यानंतर ताराणी साहेब कारभार पाहत होते, हे तुम्हाला सगळ्यांना माहित असेल. म्हणजे तिथं तुम्हाला अजून एक गोष्ट कळते की बाबा स्वराज्याची एक स्त्री आहे, त्यांनी मराठ्यांचा सगळा कारभार पाहिलाय, म्हणजे ती स्त्रियांना सुद्धा आपल्याकडे महत्व होतं त्या काळी, हे तिथून ते अधोरेखित होतं. बरं, मला तुम्हाला चोरदिंडीविषयी सांगायचं, पण ताराणी साहेबांचाच काळ आहे. तर आता मी तुम्हाला जी गोष्ट सांगणार आहे ती काय ह्या किल्ल्यावर घडलेली नाही, पण चोरदिंडीचं महत्व काय असतं ते तुम्हाला मला सांगायचं, म्हणून मी तुम्हाला ती गोष्ट सांगतो. तर बघा, आता समजा एखादा किल्ला मराठ्यांच्या ताब्यात आहे, ताराणी साहेबांच्या काळात अशा घटना घडलेल्या आहेत, मराठ्यांचा किल्ला ताब्यात आहे, त्याच्यावरचं धान्य दारुगोळा समजा संपत आलाय, तर शत्रू समजा चालून आला, तर तुम्हाला मी सांगितलं औरंगजेब संभाजीराजांपासून मराठ्यांना हरवायला उतरला होता महाराष्ट्रामध्ये, तर त्याला संभाजीराजांच्या काळात हरवता आलं नाही, राजाराम महाराजांच्या काळात हरवता आलं नाही, ताराणी साहेबांचा काळ आहे तरी सुद्धा त्याला काय हरवता येत नव्हतं. म्हणजे तो आणि त्याचे सरदार जाम वैतागलेले होते. मग त्या काळात मराठे काय करायचे, समजा आता माझ्या किल्ल्यावरचं धान्य दारुगोळा समजा संपत आलाय आणि शत्रूंनी आक्रमण केलं की जेवढ्या वेळ तो किल्ला लढवता येईल तेवढा ते लढवायचा. आता समजा धान्य दारुगोळा समजा संपलंय आणि आता आपण किल्ला लढवू शकत नाही, अशी परिस्थिती निर्माण झाली की मराठे काय करायचे, औरंगजेबाचे जे सरदार असतील त्यांच्याशी बोलणी लावायचे, किती पैसे देता आम्ही तुम्हाला किल्ला विकत देतो. तर मग औरंगजेबाचा जो सरदार जास्त पैसे देईल त्याला मराठे किल्ला विकत द्यायचे, पण देताना कसा असायचा, तो रिकामा असायचा. मग पहिल्यांदा फंडिंग जमा झालं, म्हणजे स्वराज्यासाठी फंडिंग कसं जमा केलं जायचं, चोरदिंड्यांचा वापर कसा केला जायचा ते तुम्हाला सांगतोय. तर पहिल्यांदा फंडिंग जमा झालं की बाबा किल्ला आपण विकत दिलाय पण रिकामा दिलेला आहे. तर आता किल्ला मिळवलाय मोगलांनी, तर मोगल जो सरदार असेल तो औरंगजेबाकडे जायचा, त्याला सांगायचं आम्ही असा किल्ला मिळवलेला आहे. औरंगजेब पण खुश व्हायचा, कारण ते पूर्ण वैतागलेले होते की बाबा शंभूराजांच्या काळापासून इथं आलो, किती वर्ष आपण इथं, आपल्याला इथं काहीच मिळत नाहीये, किती आपण म्हणजे ते आता तो जर इतिहास पाहिला ना तुम्ही तर काही बोटावर मोजणे इतके किल्ले आहेत की त्यांनी जिंकून घेतले, नाही तर त्यांना मराठ्यांना हरवताच येत नव्हतं. अवघे आदिलशाही आणि कुतुबशाही त्यांनी एका एका वर्षात घेतली, पण त्याला मराठ्यांना हरवता आलं नव्हतं. मग त्या काळात मग तो खुश व्हायचा, त्याला एखादा किल्ला तरी भेटलाय म्हणून. तर मग आता किल्ला मोगलांचा झालाय, मग मोगल तिथं एखादा नवीन किल्लेदार नेमला जायचा. मग किल्लेदार नेमला की तो म्हणणार बाबा आता इथं धान्यच नाही, इथं दारुगोळाच नाही, तो भरून ठेवला पाहिजे, आक्रमण केलं आपण काय करणार. मग रिकामा झालेला किल्ला ते भरायला चालू करायचे, 3-4 महिन्यात तो भरून व्हायचा. 3-4 महिन्यांनी भरून झाले की बातमी मराठ्यांना लागायची खाली की बाबा आता रिकामा किल्ला आपला नवऱ्यासारखा सजून तयार आहे. मग गपचूप आपलं ह्या चोरदिंनी वरती यायचं, वरती आक्रमण करायचं, वर असे त्यांना चोप चोप चोपायचं, किल्ला ताब्यात घ्यायचा. रिकामा दिला किल्ला भरून ताब्यात घेतलाय, दुसऱ्यांदा फंडिंग जमा झालं तर पुढे जाऊन काय करायचं, त्यावेळी त्या किल्ल्यावर मोगलांचा जो कोण किल्लेदार असेल त्याला आणि त्याचा कुटुंब कबीला अटक करायचा, पैसे टाक तरच तुझं कुटुंब कबीला सोडतो. म्हणजे 3-3 मार्गाने मराठे काय करायचे, स्वराज्यासाठी फंडिंग जमा करायचे. आणि तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात माहित असेल त्यांनी सुरतेला स्वारी मारली, शंभूराजांच्या काळात बुऱ्हाणपूरला स्वारी मारले, असे उल्लेख अनेक सापडतात. पण ताराणी साहेबांच्या काळात असे किस्से अनेक ऐकायला भेटतात आणि ते सुद्धा किल्ले विकत घ्यायचे. असे तुम्हाला राजगडाच्या बाबतीत झाले, विशाळगडाच्या बाबतीत झालेलं आहे, त्याच्याविषयी अनेक उल्लेख आहेत. पण ही दूरदृष्टी कोणाची आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची. त्यांनी जर तसं काढून ठेवलं नसतं, नंतर स्वराज्य वाढता आलं असतं का? वाढत गेलं असतं किंवा राखता आलं असतं का? म्हणजे काय आहे की महाराजांची दूरदृष्टी होती म्हणून आपलं स्वराज्य नंतरच्या काळापर्यंत टिकत राहिलं आहे. नंतरच्या काही गोष्टींमुळे समजा इंग्रजांच्या ताब्यात गेलं ती गोष्ट वेगळी आहे, पण बाबा ह्या स्थापत्य काय आहे किंवा दुर्गाचं महत्त्व काय, अवघ्या जगामध्ये दुर्गांवर प्रेम करणारा छत्रपती शिवाजी महाराजांना इतका महान राजा कुठला झालेला नाही. म्हणजे ते आपल्याला एका एका छोट्या छोट्या गोष्टीवरून समजतं. आता या चोरदिंडीचं महत्त्व कदाचित तुम्ही कधी ऐकलं नसेल, पण बाबा महाराजांनी ते काढून ठेवलं होतं किंवा महाराजांची त्याच्या मागची दूरदृष्टी कशी होती, त्याचा वापर नंतरच्या काळात झालेला आहे, हे ज्यावेळेस आपल्याला कळेल त्यावेळेस आपल्याला कळेल ना की बाबा खरंच महाराजांचं स्थापत्य किंवा इंजिनिअरिंग काहीतरी चांगलं असेल, म्हणजे त्यांचे विचार दूरदृष्टी चांगली असेल. हे कधी कळेल आपल्याला? त्या छोट्या छोट्या गोष्टींविषयी आपण अभ्यासलं वाचलं तर कळेल, बरोबर आहे ना? तर मग अशाच पद्धतीने वाचत चला, मग पुढे आपण आता बघू काय आहे ते. चला.
शिवनेरी किल्ला येताना आता आपण किती दरवाजे पाहिले? 4 की 3? पहिला दरवाजा, पहिला दरवाजा, दुसरा, तिसरा आणि मध्ये एक तुटलेला होता. म्हणजे 4 सांगणाऱ्यांनी बरोबर सांगितलेलं, ज्यांनी 4 सांगितले त्यांनी हात वर करा, त्यांच्यासाठी पहिला टाळ्या वाजवा. ही नजर तयार व्हायला पाहिजे. आमचा जो उद्देश आहे तो हाच आहे. त्या दरवाजाला नाव नाहीये म्हणून त्याला गाळायचं नाहीये. माझं नाव नाहीये याचा अर्थ माझं अस्तित्व नाहीये का? इतिहासामध्ये खूप असे आहेत की ज्यांचं नावच कुठं नाहीये, पण त्यांच्यामुळे इतिहास खूप मोठा घडलेला आहे. त्यामुळे असे अज्ञात असलेले सुद्धा खूप काही गोष्टी आहेत, त्या अज्ञात लोकांमुळेच इतिहास मोठा झालेला आहे. आता आपण कितव्या दरवाज्यावर आलोत? ह्या दरवाजाचं नाव वाचलंय, हत्ती दरवाजा. आता मला सांगा, हत्ती दरवाजा नाव का ठेवलं असेल? काय कारण असेल? खूप मोठा, अजून स्ट्रॉंग, अजून हत्ती एंट्री करू शकेल, बर, अजून हत्ती एंट्री करू शकणार नाही, अजून हत्तीने दरवाजा लाकूड मारून तोडता येणार नाही, अजून काही आहे? ठीक आहे, चला, हे 5 बेसिक प्रश्न लक्षात आले. कोणी सांगितलं की हत्ती येईल म्हणून? मागून कुठून तरी आवाज आला. तुम्ही सांगितलं हत्ती येण्यासाठी म्हणून, उंची तुम्हाला तशी दिसते म्हणून, बरोबर. आता मला सांगा, ह्या दरवाज्यातनं हत्ती जाईल, हाईट तेवढी आहे, खालून कसा येईल? येऊ शकेल नाही. ह्याला हत्ती दरवाजा नाव देण्यामागचं कारण असं आहे, तुम्ही जर याचं स्थापत्य पाहिलं, ह्याचं बांधकाम जर पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल, हा दरवाजा उभा केला, हाईट तेवढी त्याला आहे, म्हणजे हत्तीच्या उंची एवढी याला हाईट आहे, पण ह्याला अतिरिक्त बांधकाम परत केलेलं आहे. तुमच्या लक्षात आलं, खालून येताना तुम्ही कड्यावरनं आलेला आहात, पण ह्याला पुन्हा अतिरिक्त बांधकाम केलं, हा दरवाजा लपवला गेलेला आहे. साधारणतः तुम्ही कोणत्याही किल्ल्यावर गेलात तर 90% दरवाजे हे तुम्हाला असे क्रॉसमध्ये दिसतील, सरळ सरळ एंट्री तुम्हाला दरवाजाची दिसणार नाही. जे महत्वाचे दरवाजे किंवा महत्वाच्या ठिकाणावरचे दरवाजे त्यांची एंट्री सरळ नाहीये, ते कुठच्या तरी असे आडबाजूला आहे, लपवून ठेवलेले आहेत. किंवा तिथं आता मला सांगा, आता इथे किती जण उभे राहू शकलेले? साधारणतः माझ्या पुढे 50 जण आहेत. ज्यावेळेला शत्रूचं आक्रमण होतं त्यावेळेला 50 जण असतात का?
जास्त सैनिक असतात. आल्यानंतर त्यांना इथे येऊन थोपवलं जातं, त्यांना पुढे येण्यासाठी, कारण दरवाजे बंद आहे, त्यांना येण्यासाठी रस्ताच राहत नाही. आणि अशा वेळेला खालच्या दरवाजांवरती जे सांगितलं ते वरती जे मावळे उभे असतात, जंग्यांमध्ये जे उभे राहिलेले मावळे असतात, एक एक माणूस कमीत कमी खालच्या 10 जणांना शूटआउट किंवा त्याला 10 जणांचा तो खात्मा करू शकतो, त्या हिशोबाने केलेलं आहे. ह्याला जे ॲडिशनल स्ट्रक्चर केलेलं आहे त्याला कारणच आहे. हत्ती दरवाजा नाव देण्याचं कारण काय की आपण इतिहासातले आपण काही पिक्चर पाहिलेले असतील, जुने पिक्चर आपण ज्यावेळेला टीव्हीवरती पाहतो किंवा मोगल आझम वगैरे पिक्चर पाहिले असतील आपण, त्याच्यात दाखवलेलं आहे की हत्ती येतो, जसं आता कोणीतरी बोललं की तो हत्ती दरवाजाला धडक देतो आणि दरवाजा ओपन होतो. हत्तीने जर दरवाजाला धडक द्यायचं म्हटलं तर हे जे खिळे लावलेले आहेत, हे खिळ्यांचं काम तेच आहे की हत्तीचं गंडस्थळ जे असतं, हत्तीचं जे मस्तक असतं, तिथं जर त्याला मार पडलं तर एवढा मोठा जो हत्ती असतो तो गतप्राण लगेच होऊ शकतो. तर अशा वेळेला हत्तीचं आक्रमण जर झालं तर त्याला ही खिळे असतात. ते खिळे हत्तींसाठी असताना अजून एक दुसरा विषय असा आहे की ज्या वेळेला ओंडक्याने मोठे मोठे ओंडके आणून त्याला ठोसून त्याचा धक्का देऊन दरवाजा उघडला जातो. आता मला सांगा, इथं हत्ती पण येऊ शकत नाही, इथं ओंडका पण आणता येणार, कारण ओंडका आणला तर त्याला तेवढं जितकं तुम्ही बॅकला जाणार तितकं फोर्सने तुम्ही पुढे येता येणार आहे. आता तुम्हाला ओंडका ठोकायचं म्हटलं तर तुम्हाला बॅकला जायला जागाच नाही, संधीच नाहीये. त्या पद्धतीने तुम्ही ह्याला तोडू शकत नाही. हत्ती तर वरती येऊच शकत नाही, कारण हत्ती वरती येण्यासाठी खालचे, धन्यवाद, खालचे जे दरवाजे आहेत त्या दरवाज्यांमधून हत्ती वरती येऊ शकत नाही. सगळ्यात महत्त्वाचं लक्षात ठेवा, कोणत्याही किल्ल्यावरती कधीही हत्ती घोडा हा प्राणी चढलेला नाहीये. आता याला अपवाद तुम्ही म्हणाल, मग रायगडावरती जर राज्याभिषेकाला हत्ती होता, रायगडावरती त्यावेळेला घोडे होते, त्याच्या मागचं गणित वेगळं आहे, ती छोटीशी स्टोरी वेगळी आहे. संभाजी राजांना ज्यावेळेला कैद केलेलं होतं, राजा जयसिंगांच्या शिबिरामध्ये त्याला ज्यावेळेला ठेवलेलं होतं, त्यावेळेला संभाजी राजांना राजा जयसिंगाने बुद्धिबळामध्ये त्यांनी संभाजीराजेंनी त्यांना हरवलं होतं, त्यांना भेट म्हणून हत्तीचं छोटं पिल्लू दिलं होतं. ते पिल्लू लहान असताना किल्ल्यावर नेलेलं होतं आणि ते मोठं झाल्यानंतर तो हत्ती तिथं मोठा दिसत होता आपल्याला. कारण घोड्याची जर आपण रचना पाहिली तर ह्या प्राण्यांचे चेहरे तोंड वरती असतात, ज्याचं तोंड वरती असतं त्यांचे डोळे साईडला आहेत, आपले डोळे समोर आहेत, ह्यांचे डोळे साईडला असतात. आपण म्हणतो घोड्याला झापडं लावायची असतात, झापडं लावल्याने काय होतं, त्याला साईडचं दिसत नाही, समोरचं दिसतं. मग अशा वेळेला हा वर चढताना त्याला खालचं काही दिसेल का, त्याला पावलं टाकता येतील का? त्याच्यामुळे हा भ्रम सगळ्यांनी काढून टाका. किल्ल्यावरती कधी घोडा हत्ती हा आलेला नाहीये. अपवादात्मक काही स्थितीमध्ये नेले ती गोष्ट वेगळी आहे. ह्याला हत्ती दरवाजा नाव ठेवण्यामागचं कारण तेच आहे की हत्ती सुद्धा हा दरवाजा तोडू शकणार नाही. हत्ती येऊ दे किंवा अजून कोणत्याही त्या पद्धतीचा जर हल्ला झाला तर हा दरवाजा लपवलेला आहे, ह्याची उंची त्या पद्धतीची आहे, त्याच्यामुळे याला आपण हत्ती दरवाजा असं नाव दिलंय. तुमच्या जर बारकाईने तुम्ही जर आता पाहिलं असेल, कारण येताना आम्ही सांगतो की बारकाईने नजर ठेवा, प्रत्येक ठिकाणी तुम्ही काहीतरी तुम्हाला वेगळं सापडतं. माझ्या उजव्या हाताला माझ्या डोक्यावरती काहीतरी तुम्हाला दिसेल, ह्या पिलरला काहीतरी तुम्हाला दिसेल, दोन हात दिसतायत, दोन हात दिसतायत, काय असू शकतं ते?
शत्रूंना कोण बोललं जरा? माझा आवाज मोठा आहे, तुमचा पण निघू दे ना. शत्रूंना घाबरवण्यासाठी दोन हात लावलेत. अच्छा, अजून एक छोटा एक मोठा आहे. दिदीसाठी टाळ्या वाजवा. हेच हवंय. ही पिढी ज्यावेळेला सक्षम होईल, ह्या पिढीला समजायला लागेल, त्यावेळेला इतिहास पुढे चालणार आहे. एक हात छोटा आहे, एक हात मोठा आहे, बरोबर. अजून काही त्यात दिसतंय? बारकाईने पहा. आहे. पूर्वी लिखित भाषा नव्हती. आज आपण बोलतोय ही मराठी भाषा जी बोलतोय, पूर्वी बोली भाषा होत्या, पण लिहिण्याचं स्क्रिप्टिंग भाषा ह्या नव्हत्या, फार कमी होत्या. आणि जे काही होत्या त्या ठराविक समाजामध्ये ठराविक लोकांकडेच लिहिण्याच्या कला होत्या. मग अशा वेळेला मला जे एक्सप्रेस व्हायचंय, मला जे काही सांगायचंय ते मी सांकेतिक भाषेमध्ये, चिन्हांच्या भाषेमध्ये आपण सांगितलं जायचं. तुम्ही ज्यावेळेला मोहनजोदडो हरप्पाचे ज्यावेळेला उत्खनन झालेले त्यावेळेला सांकेतिक असे काही गोष्टी आहेत की ज्याच्यावरून आपल्याला त्यांना काय म्हणायचं ते एक्सप्रेस होतंय. आपण कुठेही जातो त्यावेळेला त्याला भित्तीचित्र काढलेली म्हणतात. त्याला काय म्हणतात? भित्तीचित्र. म्हणजे चित्रांच्या अनुषंगाने त्यांना त्यांचं काय म्हणायचं ती कथा मांडली जायची. त्याच पद्धतीने हे केलेलं आहे. एक हात जो आहे माझ्या मी जिथं आता हात ठेवला हा मोठा हात आहे आणि हा जो आहे हा छोटा हात आहे. हा पुरुषाचा हात आहे, हा स्त्रीचा हात आहे. बरं, स्त्रीचा छोटा जरी असला तरी स्त्रीचाच का म्हणावा? कदाचित कोरणाऱ्याने दोन्ही पुरुषाचे म्हणूनच कोरले असतील, पण मी ह्याला स्त्रीचा का म्हणावा?
इथं बंगडी टाईप इथे हे बारीक असल्यासारखं असं त्याचं एक दिसतंय.
अजून त्याच्यासाठी काही येस येस काकांनी उत्तर बरोबर दिलंय. तुम्ही जर इथं पाहिलं तर इथं छोटी कारण आता एक खूप वर्षापूर्वीचं ह्याचं ते घासून त्याचं कमी होत चाललेलं आहे.
वाजत असेल तसं आवाज येत असेल.
येस, तर इथं तुम्हाला दिसतं, इथं बांगडीचा आकार इथं केलेला आहे. इथं बांगडी आहे. बांगडी ह्याचा अर्थ हे सिद्ध झालं का हा स्त्रीचा हात आहे. बरं, मग इथं ह्या पिलरवरती हे दोन हात कोरण्याचं कारण काय असेल? ठीक आहे, आता आपण इथपर्यंत आलो. आता मूळ गोष्टीकडे येतो की हे दोन हात कशासाठी असावेत, ह्याच्या मागे काय, कारण कोणतं तर पाहिजे असतो. आणि इतिहासात जितकं खोलामध्ये तुम्ही जाता, जितका त्याचा अभ्यास करता, तितके पुरावे बदलत जातात. त्याच्यामुळे जे सांगितलं ते सत्यच आहे, खरंच आणि तसंच आहे असं काही नसतं. कारण प्रत्येक गोष्टी या लिखितमध्ये नाही आहेत, लिहिल्या गेलेल्या नाही आहेत. आपण त्या अनुषंगाने त्या त्या कालखंडाच्या ज्या वेळेला आपण वेगळ्या वेगळ्या पद्धतीचा अभ्यास करतो, ज्यांनी इतिहास लिहिलेला आहे, ज्या घटना घडलेल्या आहेत, त्याच्या अनुषंगाने निष्कर्ष काढून आपण त्या गोष्टीपर्यंत पोहोचत असतो की हे असं असावं म्हणून. हे असण्यामागची दोन कारणं आहेत. एक तर पूर्वीची पद्धत आपल्याकडे होती, आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये पद्धत होती, कोणतेही शुभ कार्य करताना, कोणतेही मोठं कार्य करताना बळी दिला जातो, बरोबर? माहिती असेल बऱ्याच जणांना माहिती असेल की आपला बळी दिला जातो. त्याच्यामध्ये बळी देण्याची जी प्रथा होती ती कालांतराने ती बंद झाली, तो भाग वेगळा. पण कोणतीही मोठी गोष्ट करत असताना बळी दिला जायचा. आणि जितकी मोठी गोष्ट असेल, म्हणजे त्या गोष्टीचं जितकं महत्व असेल तितक्या मोठ्या प्रमाणावरचा बळी दिला जायचा. म्हणजे आपण आताही बघा, कोंबडी कापली जाते, कोंबडीचा बळी देतात, बकराचा बळी देतात, रेड्याचा बळी देतात. आपल्याकडे गाईचा बळी देण्याची पण प्रथा होती, पद्धत होती, पण ती बंद केलेली आहे. आपल्या भारत सरकारने त्या गोष्टी बऱ्याचशा बंद केलेल्या आहेत. पण ह्याहीपेक्षा उच्च कोटीचा बळी दिला जायचा, तो म्हणजे नरमादीचा.
नरमादीचा बळी दिला जायचा. पण तो पण कसा असायचा की एक जोडी जी आहे ज्यांचं नुकतंच लग्न झालेलं आहे आणि ज्यांना मूलबाळ नाहीये, थोडक्यात कोरी जोडी, म्हणजे आपल्या बोलीभाषेत काय बोलतो, कोरी जोडी. लग्न झाल्यानंतर साधारणतः मूल व्हायला वर्ष लागतं. मग अशी जोडी पाहिजे की ज्यांचं नुकतंच लग्न झालेलं आहे, ती स्त्री प्रेग्नंट पण नाहीये, अशी जोडी आणायची आणि त्या जोडीचा बळी द्यायचा. ह्या प्रथा आपल्याकडे पूर्वी होत्या, त्या लिखित स्वरूपात पण आहे. कदाचित हा दरवाजा बांधताना त्या काळामध्ये इतकं महत्वाचं, कारण हा बाकी दरवाजापेक्षा सगळ्यात वेगळा दरवाजा आजही इंटॅक्ट दरवाजा आहे, याचं बांधकाम आजही टिकलेलं आहे. त्यामुळे कदाचित त्यावेळेला हा दरवाजा बांधत असताना उच्च कोटीचा दरवाजा बांधायचा आहे, मोठ्या पद्धतीने राहणार आणि ह्याचं महत्व मोठं राहणार आहे, म्हणून कदाचित असंही केलं असेल की इथं आणून कोऱ्या जोडीचा नरमादीचा बळी दिला गेला असेल. आणि तो दिलाय हे कशावरनं ओळखायचं, त्याची काहीतरी खूण ठेवली पाहिजे, त्याची काहीतरी निशाणी ठेवली पाहिजे, त्याच्यासाठी म्हणून ह्या दोन हातांचं इथं कोरलेलं असावं. ही एक गोष्ट असू शकते. दुसरी गोष्ट अशी आहे की कदाचित असंही झालेलं असेल, कारण काही वेळेला दहशत पण केली जायची बांधकाम करत असताना, काही करत असताना. बघा आपण काय म्हणतो की सतत सातत्याने अडचणी येतात. मग आता अडचण आल्यावर काय करायचं, ह्याच्यावर काहीतरी तोडगा आहे का, ह्याच्यावर काहीतरी आपण उपाय केला पाहिजे का? आज आपल्याकडे आपण सायन्स शिकल्यामुळे आपण त्या जास्त डिटेल्समध्ये जात नाही किंवा बाकीच्या तंत्र मंत्र किंवा वैदिक गोष्टीमध्ये आपण जात नाही. ते शास्त्र आहे, तंत्र मंत्र वैदिक शास्त्र आहे, पण त्याचा अभ्यासक आता कोणी नाहीये. ते जाणणारा, त्याच्यातनं अभ्यास करून ते पुढे आणणारा कोणी नाही, कारण कोणतंही शास्त्र हे फोल नाहीये. फक्त त्या शास्त्रावरती अंधविश्वास ठेवून जर चुकीच्या मार्गाने सांगितलं, शास्त्र बदनाम होतं. सांगणारा नालायक असतो पण तो शास्त्र बदनाम करत असतो. अर्धवट माहितीवरती सांगून जर लोकांना फसवलं असेल, कोणतंही शास्त्र कोणतेही तुम्हाला विद्या पुढे देत असताना जर निस्वार्थीपणे जर दिली आपण तर ती टिकत असते. पण मी माझ्या स्वार्थासाठी, माझ्या उपयोगासाठी जर तिचा वापर केला तर ती टिकत नाही आणि त्यातनं चुकीच्या गोष्टी बाहेर निघतात. मग अशा वेळेला कदाचित हे बांधकाम करत असताना 100 अडचणी आल्या असतील. मग या अडचणींवरती काय, तर कोणाला तरी त्या गोष्टीचा बाबा की मी इथं ही देवता आहे, ह्या जागेला मला स्मरण करून बाबा मी तुमच्यासाठी स्मरणार्थ इथे काहीतरी करतो, पण माझा हा त्रास वाचव, या अनुषंगाने सुद्धा हे दोन हात तिथं कोरलेले असू शकतात. आलं लक्षात? आता हे का आम्ही सांगतोय, कारण कधीही जाताना नजर बारीक ठेवा आपली. कोणत्याही ऐतिहासिक ठिकाणी, कोणत्याही वास्तूकडे जाताना, कुठेही जात असताना नजर जितकी बारीक ठेवाल, जितक्या बारीक गोष्टी तुम्ही शोधाल तितकं तुम्हाला समजत जाईल, तितका अभ्यास तुमचा मोठा होत जाईल. म्हणजे हत्ती दरवाजे काय आहे तुम्हाला कळलं, याच्यावर अतिक्रमण करता येणार नाही, कारण ह्याला पुन्हा बाजूने तटबंदी केलेली आहे. जे काय 5, 50, 100 सैनिक येतील ते अडून पडतील, वरून त्यांच्यावरती मारा होईल, मारा झाल्यानंतर ते 100% संपू शकतात. अजून बारक्यान तुम्ही वरती जाताना तुमच्या लक्षात येईल, तुम्हाला सगळे दरवाजे पाहिल्यावरती दरवाजांना उमरा आहे आणि दरवाजा खड्ड्यात आतमध्ये.
आतल्या बाजूला दरवाजे, कोणताही दरवाजा तुम्हाला जमीन लेवलला दिसत नाहीये. साईडने जर तुम्ही पाहिलं तुम्हाला होल दिसेल. आता हे उभी आहे, ह्यांच्या बाजूला तुम्ही पाहिलं तर नळी काढलेली आहे आपल्याला. आपण जो नाला म्हणतो तसं आतून बाहेर नाला काढलेला, नळी काढलेली आहे. युद्धतंत्रामध्ये काही गोष्टी अशा होत्या की कमीत कमी खर्चामध्ये कमीत कमी आपली हानी न होता शत्रू सैन्याचं जास्त हानी कशी करता येईल त्याच्यासाठी जी काही टेक्निक तंत्र वापरलेली आहे. ज्यावेळेला हा दरवाजा बंद असतो आणि समजा शत्रू रेटा खूप मोठा आला आणि हा दरवाजा म्हणजे आता इथून आपल्याला हलावं लागणार आहे, जे काही सैनिक आहेत त्यांना मागं जावं लागणार आहे, कारण हल्ला तेवढा थोपवू शकत नाही, परतू शकत नाही. परिस्थिती अशी झाली की हा दरवाजा सोडावा लागणार आहे आणि दरवाजा शत्रूकडनं उघडला गेला, पाडला गेला. पाडल्यानंतर ज्या पद्धतीने आता तुम्ही आहात थांबून थांबून तर शत्रू येणार नाही, कोणी सैनिक आहे तो लोंढा आतमध्ये घुसणार. लोंढा आतमध्ये घुसल्यानंतर साधारणतः हे 15 ते 20 फुटाचं मधलं अंतर आहे. हा जो खड्डा येतो या खड्ड्यामध्ये गरम पाणी किंवा गरम तेल भरलेलं असणार. म्हणजे ज्या वेळेला माझी आतमध्ये एंट्री होईल, मी पाऊल टाकलं की माझे पाय गरम तेल किंवा गरम पाण्याने भाजले जाणार आहेत. मी भाजल्यानंतर ना मी त्याच्यात पडणार. बाकीचं म्हणजे काय होणार आहे की फक्त गरम तेल, एकही स्वतःचा सैनिक इथं न उभं राहता समोरचे 100-150 जण आपण आरामशीर संपवू शकतो. म्हणजे अशा पद्धतीचे हे टेक्निक्स वापरलेले आहेत. आणि ज्यावेळेला नको असेल त्यावेळेला इथं ही जी नाली आहे तर नाल्यामधनं ते पाणी किंवा ते सोडून द्यायचं. त्यामुळे ह्या गोष्टी बारकाईने सगळ्या बघत चला, तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी समजत. चला.